Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपली ही उपवासाची डिलीशियस डिश आणि उपवासाचे मोदक इतके मस्त झालेले आहेत. गणपती बाप्पा तर एकदमच खुश होतील. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण उपवासाची स्वीट डिश आणि उपवासाचे गणपती बाप्पांसाठी मोदक कसे बनवायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून सोलून घेतलेले आहे. आता हे आपण किसून घेऊया. आपण आता बटाटे किसून घेतलेले आहेत. किसून घेण्याच्या ऐवजी आपण मॅश करून घेतले तरी चालेल. पॅनमध्ये एक टेबलस्पून तूप गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आता हे किसलेले बटाटे घालूया. किसलेले बटाटे घातलेले आहेत. आता ह्या तुपावरती आपण छान अगदी खमंग असं हे आपण परतून घेऊया. साधारणपणे पाच ते सात मिनिटं हे परतून घ्यायला लागतील. मंद विस्तवावरतीच आपण हे परतून घ्यायचं आहे. आपला बटाटा अगदी छान खमंग असा आता परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून साखर घालूया किंवा आपल्याला जसे आवडी आवड पाय आहे म्हणजे जसं गोड पाहिजे आहे त्याच्याप्रमाणे आपण कमी जास्त साखर टाकू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. साखर घातल्यानंतर हे मिश्रण आपलं थोडंसं सैलसर दिसेल. मग परत थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर पण घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आपला आता हा बटाट्याचा हलवा बनवून तयार आहे. विस्तव बंद करूया आणि त्यानंतर आपण ह्याचे मोदक कसे बनवायचे आहेत ते बघूया. आपला उपासाचा बटाट्याचा शिरा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे किंवा आपण हा नैवेद्य म्हणून पण दाखवू शकतो. इतका मस्त डिलिशियस झाला आहे. वरतून आपण त्याला गार्निश करूया आणि आता हा सर्व करण्यासाठी किंवा नैवेद्य दाखवण्यासाठी रेडी आहे. आपण हे निम्मा पोर्शन हा ठेवलेला होता. आपण आता ह्याचे मोदक कसे बनवायचे ते बघूया. मोदकाच्या स्टफिंगसाठी आपण काजू, बदाम आणि पिस्ता हा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडेसे आपण किसमिस घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण गुलकंद वापरायचा आहे किंवा गुलकंद नसेल तर आपण खजूरसुद्धा बारीक करून घालू शकतो.
मी स्टफिंगसाठी थोडासा गुलकंद घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स केलेलं आहे. मोदक बनवण्यासाठी हा एक मी मोल्ड घेतलेला आहे. हा आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतो. आता ह्याच्यामध्ये आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते घालूया. आपण ह्याच्यामध्ये मिश्रण घातलेलं आहे, हे बघू शकता आपण. आता हे आपण बंद करून घ्यायचं आहे आणि मध्ये थोडीशी आपण ही गॅप तयार करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरायचं आहे. आपण हे स्टफिंग भरलेलं आहे, वरतून आपण अजून थोडं मिश्रण लावून क्लोज करून घेऊया. आपण हे बघू शकता, हे आपण आता सगळं पूर्ण भरलेलं आहे. आता हे आपण ओपन करूया आणि त्याच्यानंतर बघूया आपला हा मोदक कसा झाला आहे ते. वाव, हे बघा आपला हा मोदक इतका मस्त झालेला आहे. हे बघा आपला हा मोदक इतका मस्त झालेला आहे. आता अजून एक प्रकार आपल्याला मी दाखवणार आहे. गार्निश करण्यासाठी ही मी टुटी फ्रुटी घेतलेली आहे. टुटी फ्रुटी कशी बनवायची त्याचा पण मी व्हिडिओ यापूर्वी पब्लिश केलेला आहे आणि तो खूप अगदी लोकप्रिय पण झाला आहे. आणि घरच्या घरी आपण ही कशी टुटी फ्रुटी बनवू शकतो हे आपण त्याच्यामध्ये बघू शकणार आहोत. हे असं ठेवलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण मिश्रण ठेवायचं आहे. आपण हे थोडं मिश्रण भरलेलं आहे, हे पण आता आपण क्लोज करायचं आहे आणि त्याच्या आतमध्ये आपण स्टफिंग भरूया. ह्याच्यामध्ये गॅप करायची आहे आणि ह्याच्यात स्टफिंग भरायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग भरलं आहे आणि क्लोज केलं आहे. आता हे ओपन करूया. वाव, हे बघा आपला हा मोदक इतका मस्त झालेला आहे. अगदी छान, अगदी गार्निश पण झालेला आहे आणि दिसायला पण अगदी आकर्षक दिसतो आहे. आहे की नाही मस्त आपल्याला बाप्पाचा नैवेद्य दाखवण्यासाठी हा मोदक. आपले हे उपवासाचे मोदक पण आता रेडी आहेत. इतके मस्त झाले आहेत. अगदी असे हे इटुकले पिटुकले सुद्धा आपण बनवून खिरापत म्हणून देऊ शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.